तुम्ही यायला ना त्याच्यामध्ये राहतो
राहू द्या ना.
हे पाय, हे सगळं नुकसान होईल.
मोबाईल बी घेऊ. कागदपत्र.
ठीक आहे.
नमस्कार दादा, मी विजय सदा तांबे, राहणार शिंदाड. शिंदाड गावातील परिस्थिती अशी आहे, आता माझं पूर्ण घर वाहून गेलं तरी आजपर्यंत सरपंच, पोलीस पाटील कोणीच कुठलाही कार्यकर्ता, अं, तुमचेवाले मंत्री संत्री हे तिकडेच आले, पण माझ्यापर्यंत कोणीच येऊन नाही राहिलं. माझं अपंगाचं कसं आहे आता, सगळं गॅस वाहून गेला, थाट्या वाहून गेल्या, चमचा वाहून गेला, फ्रीज, कूलर हे काहीच राहिलं नाही, फायली वाहून गेल्या, पोरांचे कागदपत्र वाहून गेले सगळे. तर आता मी करायचं काय? आजपर्यंत माझ्यापर्यंत कोणीच आलं नाही दादा, तर आता मी कसं काय करू सांगा. तर इकडे झालं झालं, शेतात बी माझ्यावाल्या सगळं पाणी गेलं, तर मी आता राहणार कसं काय आणि खाणार कसं काय, याचं काय करणार आहे आता? माझ्यापर्यंत येऊन सण बघा काय इल्ले वाटला या गरिबाची. मी अपंग माणूस आहे अजून, तर माझा उदरनिर्वाह कशावर चालेल? हे बघा दादा, इथं येऊन सण मी कळकळीची नम्र विनंती करतोय तुम्हाला की माझं बघा, माझे हे दोन पोरं आहे, यांचे दप्तरं गेले, कागदपत्र गेले, पॅन कार्ड गेले, आधार कार्ड, सर्वच काहीच नाही. आता तर खायचं काय आणि राहायचं काय? जे किट येतंय ते बी माझ्यापर्यंत येत नाही आहे, तर मी जगू कसं काय सांगा? आणि त्या किटवर मी कितपर्यंत जगणार आहे? पण मला शासनाची अशी मदत पाहिजे की काही ना काही माझं पुनर्निर्वाह होण्यासाठी काहीतरी शासनानं मला हातभार लावावा, अशी माझी कळकळीची नम्र विनंती आहे दादा. माझ्याकडे बघा, माझे हे दोन मुलं आहे, माझी बायको, मी अपंग माणूस असल्यामुळे माझ्याकडे बघा.